स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस या पंधरवाड्याअंतर्गत छत्रपती संभाजीनगर महापालिकेनं आंतरशालेय चित्रकला आणि निबंध स्पर्धा कला दालन, टाऊन हॉल, छत्रपती संभाजीनगर महापालिका आयोजित येथे केली होती. त्यासाठी विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर महापालिका शाळा तसेच इतर खाजगी शाळांच्या विद्यार्थ्यांची यावेळी उपस्थिती होती.
यावेळी महापालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून विद्यार्थ्यांचं चित्रकला तसेच निबंध स्पर्धाची पाहणी केली. यावेळी महापालिका शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छतेचं महत्त्व सांगणारे गाणे गायले. उपायुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख रवींद्र जोगदंड यांनी शालेय विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व तसेच दैनंदिन स्वच्छतेबद्दल माहिती दिली. चित्रकला स्पर्धेसाठी इयत्ता पहिली ते तिसरी, चौथी, सहावी, सातवी, दहावी अशा श्रेणीत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तसेच निबंध स्पर्धेसाठी पहिली ते तिसरी, चौथी, सहावी, सातवी, दहावी अशा श्रेणीत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तीनशे पासष्ट विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. छत्रपती संभाजीनगर महापालिका प्रभागानुसार मनपा शाळेमध्ये सुद्धा या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.